नमस्ते सर्वांना, Ravina`s Recipe तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी मोड आलेल्या मुगाची आमटी बनवून दाखवणार आहे. हे बघा, मुगाला मी मोड आणले, किती छान मोड आलेत बघा. तर याची आमटी कशी बनवतात ती दाखवणार आहे. तर आता हे मोड मी पाण्यातूनच काढलेले आहेत आणि जरा कोरडे केलेत. आणि त्याच्यासाठी वाटण आहे बघा, कांदे 2 मीडियम साईजचे घेतले, टोमॅटो घेतला एक बारीक, खोबरं घेतलं आहे आणि हे अद्रक थोडंसं आणि लसूण. अद्रक थोडं घ्यायचं, लसूण जास्त झाले तरी चालतं. आणि धणे थोडे घेतले. मिरची पावडर असले आणि त्याच्यामध्ये धणे नसले तर धणे काय काय लोक धणे घालतात मिरची कुटताना. तर आता माझी मिरची पावडर आहे म्हणून मी हे धणे घेतलेले आहे. तर हे भाजून घेणार आहे सगळं. तर हे आता मी मोड आलेले मूग आहे ना, हे कुकरमध्ये एक शिटी काढून घेणार आहे. म्हणजे आपल्याला गॅस पण वाया जात नाही आणि थोडे वाफवले की आमटी पण पटकन होते. तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये पण फोडणी देऊन डायरेक्ट करू शकता, पण मी थोडं वाफवून घेणार आहे आणि हा मसाला भाजून घेते. हे वाफवून घेते आता. ते बघा, मी कुकरमध्ये आता मूग घातलेले आहेत आणि त्याच्यामध्ये जास्त पाणी नाही, अंगापुरतं पाणी घातलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी आता हे 2-4 कोकम टाकणार आहे. कोकमची जे मोड आलेलं मटकी म्हणा किंवा हुलगे म्हणा कुळीत आणि हे मोड आलेले मूग, ह्याला तुम्ही जर कोकम घातलं ना तर ह्याची टेस्ट वेगळीच लागते. टोमॅटो नसला तरी चालतं. आता माझ्याकडे टोमॅटो आहे म्हणून मी टोमॅटो घातला आहे, पण जर तुम्ही आमसूल घातली ना कोकम हे, तर ह्याची टेस्ट तुम्ही करून बघा, अशी आमटी वेगळीच लागते. तर मी आता कोकम कसं ह्याच्यामध्ये चांगलं शिजून येईल म्हणून मी ह्याच्यावर आता एक शिटी काढून घेते. हे बघा, कांदा असा गुलाबी कलरवर भाजून घ्यायचा, जास्त असं हलवतच राहायचं, म्हणजे जाळायचं नाही, नाही तर आपली आमटी कडवट लागते. तर आता बारीक गॅसवर मी लोखंडाच्या कढईमध्ये, नेहमी मी कुठलंही कांदा खोबरं भाजायचं असलं तर लोखंडाच्या कढईमध्येच भाजून घेते, खाली लागत पण नाही आणि चांगलं असतं लोखंड आपल्या पोटात गेलेलं. ते बघा, असं मऊसूत करून घेतला. ह्याच्यामध्येच आता मी अद्रकचे तुकडे पण घालून घेते, लसूण, खोबरं, हे सगळं आता मी एकत्र भाजून घेणार आहे. आणि धणे पण घालते याच्यात. आणि पुन्हा आपला मसाला वाटल्यानंतर तेलामध्ये फ्राय करायचं आहे. हे कांद्याचा हिरवटपणा जाण्यासाठी आपण हे वाटण वाटून घ्यायचं. तर आता हे मी 5 मिनिटं चांगलं परतून घेणार आहे बारीक गॅसवर.
ते बघा, खरपूस कलर चांगलं भाजून घेतलं आहे. आता याच्यामध्येच टॅमॅटो घालायचा आणि 2 मिनटं परतून घ्यायचं, म्हणजे टॅमॅटो आपला मऊ होतो जरा आणि चांगला मग वाटला पण जातो याच्यामध्ये. जास्त फ्राय करायची गरज लागत नाही. असं वाटणात भाजून घ्यायचं चांगलं. आणि आता हे वाटण मी वाटून घेते. हे बघा, मी आता फोडणी देणार आहे आमटीला. हे बघा, इकडं वाटून वाटून घेतलं आहे मी. टमॅटो पण त्याच्यामध्ये वाटल्यामुळं थोडंसं आपलं लालसर वाटण झालेलं आहे. तर आता मी कढईमध्ये तेल जरासं जास्त घातलं आहे मसाला भाजून घेण्यासाठी. आणि आता जिरं मोहरी थोडी थोडी घालून घेते. कांदा घालायचा. आणि मोड आलेले मूग मी वाफून घेतले ते बघा, जास्त पाणी घातलं नाही आणि असे आपले शिजलेले आहेत हे बघा. आणि असे फोडणीमध्ये नंतर शिजवले कढईमध्ये तर जास्त शिजत नाहीत लवकर आणि गॅस पण खूप लागतो, म्हणून अशी शिटी करून घ्यायची, 1 किंवा 2 शिट्या करून घ्यायच्या थोडंसं पाणी घालून. तर आता आपला कांदा तिकडं फ्राय झालेला आहे, तर मी गॅस बारीक केला आहे. मी तिखट घालून घेते, हळद, आणि हे वाटलेलं वाटण घालून घ्यायचं. आणि हे चांगलं बारीक गॅसवर तेल सुटेस तोपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. तर याच्यामध्ये मी शिजताना थोडं मीठ घातलेलं कुकरमध्ये, तर याच्यामध्ये आता मी मीठ थोडंसं घालून घेते की मसाल्यामध्ये मीठ घातल्यानंतर मसाला लवकर भाजला जातो. तर याच्यामध्ये मी आता व्यवस्थित असं चांगलं हे परतून घेते, खाली लागायला द्यायचं नाही, असं 5 मिनटं हलवून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, आपलं तेल सुटलेलं आहे मसाल्याला, हे बघा असं चांगलं फ्राय करून घ्यायचं. तर आता हे मिक्सरचं भांडं धुवून मी ते पाणी घालून घेते.
आणि हे मूग जेवढं पाणी पाहिजे तुम्हाला तेवढं पाणी तुम्ही घालून घेऊ शकता. जर सुकं ठेवायचे असेल दाटसर तर तसं करू शकता. मी आता रस्सा बनवणार आहे. आणि याच्यामध्ये आता मी गरम मसाला घालून घेते 1 चमचा. आणि अजून पाणी घालते त्याच्यामध्ये. हे बघा, दाटसर झालेली आहे. तुम्हाला जेवढी पातळ पाहिजे असेल तेवढं तुम्ही करू शकता. तर आता याला मी चांगली उकळी येऊ देणार. अर्ध झाकण ठेवते याला. चांगली उकळी येऊन नंतर चवीनुसार अजून आपण मीठ घालू शकतो. तर आता उकळी आणते त्याला. ते बघा, आपले उकळ आलेले आहे चांगले आणि तरी पण आलेले आहे बघा, मस्त अगदी. हे बघा, तुम्हाला अजून घट्ट पाहिजे तर तुम्ही घट्ट करू शकता, पातळ पाहिजे तर पातळ करू शकता. पण याच्यामध्ये कोकम टाकलेली टेस्ट बघा तुम्ही करून नक्की वेगळीच लागते. तर माझ्या चॅनलला नवीन असाल तर हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.